तर नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता उन्हाळ्याचा गरम पाण्याचा झरा पाहून पुढेच निघालेलो, पण इथे आपल्याला स्वामी स्थापित पादुका असं श्री महाराजांचा आपल्याला बोर्ड दिसला आणि महाराजांचा बोर्ड दिसला म्हटल्यावर आपण थांबणारच, पुढे जाणार नाहीच. मग थांबलो आम्ही गाडी पार्किंग करायला म्हणून मागे परत आलो. तीस चाळीस मीटर पुढे गेलेलो आम्ही, पण स्वामींच्या पादुका इथे आहेत म्हटल्यावर आम्ही परत मागे आलो आणि आता इथे गाडी वगैरे आम्ही आता पार्किंग करून घेणार आहे. इथं आता गाडी पार्क केली बघा आणि पार्क करून आता आम्ही इथून इथे अशी खाली वाट आहे मठाकडे जायला, तिथे आम्ही चालत निघालो आहे. तर अशा ह्या डोंगरात निसर्गरम्य वातावरणात नारळ, रतांबे, आंबा, फणस, सुपारी, साग अशा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये महाराजांचं मठ वसलेलं आहे. मित्रांनो, हे मठ खूप ऐतिहासिक आहे, म्हणजे दीडशे वर्षापूर्वीचा मठ आहे मित्रांनो हा. आणि मित्रांनो, हा मठ अजूनही बहुतेक लोकांना माहीत नाही आहे. इथे असं म्हणलं जातं की स्वामी येऊन वगैरे इथे गेलेले आहेत, या मठाला भेट देऊन गेलेले आहेत स्वामी, म्हणून ह्यांना स्वामी स्थापित पादुका मठ असं म्हणलं जातं. असा हा कौलारू मठ आहे मित्रांनो. अगदी कोकणी घराप्रमाणे हा मठ आहे, दिसायला अगदी कोकणी घरासारखाच वाटतो आणि निसर्गरम्य वातावरणात आहे मित्रांनो. खूप शांत आणि खूप छान वाटतं इथं. तर मठाच्या समोरच अगदी तुळशी वृंदावन आहे आणि आता इथे बोर्ड वगैरे लावलेत, म्हणजे तोकड्या कपड्यांमध्ये किंवा फाटक्या जीन्स वगैरे असतात तशामध्ये इथे प्रवेश दिला जात नाही. मग तर मित्रांनो, आता दार लावलेलं आहे मठाचं, त्यामुळे आम्हाला पहिल्यांदा तर दर्शनच झालं नाही. खिडकीतनं आम्ही दर्शन घेतलं, बारक्या दोन खिडक्या आहेत तिकडे तिकडे, त्या खिडकीतनं आम्ही दर्शन घेतलं. बघू शकता तुम्हाला पण त्यातनंच मी कॅमेरा हे करून कसं तरी दर्शन देण्याचा प्रयत्न करतो आहे. पण मित्रांनो, म्हणतात ना, स्वामींना आपल्या भक्ताला जर का भेटायचं असेल तर स्वामी त्यातनं कसंही हे करून भक्ताला भेटतातच. मग असंही स्वामींना म्हटलंच जातं ना की अशक्यही शक्य करतील स्वामी. तर तसंच मित्रांनो, दार लावलं होतं आणि त्यामुळे आम्हाला पण थोडं हे वाटत होतं की एवढं आलो आणि आम्हाला दर्शन नाही झालं. पण स्वामींनी बहुतेक आमच्या मनातलं ऐकलं आणि स्वामींनी बरोबर दार उघडलं. ते एक दादा आले होते, त्यांचं काहीतरी काम होतं आतमध्ये म्हणून आलेले, तर त्यांनी दार उघडलं मित्रांनो. आणि असलं त्यावेळेला एकदम फील झालं ना, म्हणजे स्वा एवढं आम्ही ह्याच्याने आलो होतो तर ते साध्य झालं. म्हणजे एकदम मनाला एकदम भाव हे जा स्प हे होऊन गेलं, स्वामींचं अस्तित्व इथं जाणवून गेलं अक्षरशः आम्हाला. तर दार उघडल्या उघडल्या आम्ही आत गेलो, स्वामींना मुजरा केला आणि दर्शन घेतलं, स्वामींचं पादुकांचं दर्शन घेतलं. आणि खरोखर म्हणजे स्वामींना जर का आपल्या भक्ताला भेटायचं असेल तर स्वामी कसंही करून ते भेटतातच भेटतात आणि दर्शन देतातच. स्वामींना भक्ताला कधीच स्वामी निराश करत नाहीत.
अशा ह्या ऐतिहासिक आणि निसर्गरम्य वातावरणातील या मठाला मित्रांनो तुम्ही अवश्य भेट द्या. इथल्या पादुकांचं दर्शन घेऊन जावा. आणि हे जे वारुळ मित्रांनो, हे ह्या हॉलचं बांधकाम करताना इथे आलेलं होतं. त्याला दोन ते तीन वेळा पाडण्यात पण आलं, पण ते आहे परत येत होतं, त्यामुळं ते परत ठेवलं आहे. आता जे आहे त्या ह्या उंचीपेक्षा जास्त वाढत नाही ते. आणि त्या वारुळाला मित्रांनो स्वामींचं अस्तित्व असं मानलं जातं, म्हणून ते ठेवण्यात आलेलं आहे. तर आम्ही ते दर्शन वगैरे घेऊन, स्वामींचं दर्शन घेऊन आता आम्ही आलेलो आहे पुढे. इथे आता हायवेला लागलो आहे. आता इथे राजापूरच्या बसस्टँडपासून आम्ही आता थोडंसं पुढे आलो आहे. आणि इथं मित्रांनो सी एन जी आम्हाला भरायचा होता. मग इथं राजापूरच्या थोडंसं स्टँडच्या बाहेर आलो की मुंबई गोवा हायवेलाच हे सी एन जी आहे. म्हणजे मुंबईकडे जाताना उजव्या हाताला सी एन जी लागतं. तुम्हाला कुणाला लागेल तर इथे तुम्ही नक्की सी एन जी भरू शकता. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.